आणि गिरिजा बघा मस्त शूज घालून निघाली आहे बाबांबरोबर. बाबा तयार झाले ऑफिसला जायला. ती रोज बाबांच्या मागे लागते. सकाळी सकाळी गिरिजाने छान आंघोळ वगैरे केली, शूज काढले मस्त. गिरू चल गिरू, गिरू अगं बाबा ऑफिसला चालले.
बाय बाय कर आजीला.
तू पण चालली ऑफिसला?
तू कुठे चालली?
भूर चालली आता गिरिजा पण भूर चालली. आता हे बाबा काय ऑफिसला घेऊन जातील का तिला? गिरिजा चालली ऑफिसला. गिरू बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर. अगं शूज पायात घालायचे का हातात बाई? शूज पायात घालायचे का हातात घालायचे? तू हा शूज शी, खाली ठेव ना ते शूज. हे बघा, अगो ते शूज बघा, ते शूज किती तिच्या हातात. गिरू शूज शी.
धर घरीला धर मला.
चला आता मी चालले गिरिजा. गुड मॉर्निंग, मी शुभांगी आणि परत एकदा खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना छान आरोग्याचा आनंदी द्याई जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर थंबनेलमध्ये दाखवल्याप्रमाणे आजचा दिवस गोड आठवणींचा आणि छान आहे. तर काय आहे तो दिवस, त्याकरता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता सध्या तरी मी ना शेजारी कळंबे काकांचं ऑपरेशन झालं आहे, तर त्यांना भेटायला चालली आहे आणि तुम्हाला दाखवते मी आज काय काय करते ते. तर चला, व्हिडिओ खूप छान असणार आहे, ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चल टाळ्या वाजव. मांडी घाल, मांडी घाल, कर मांडी, मांडी घाल पहिले. रोहिणी इथं कपडे वाळत टाकते आणि गिरिजा पण तिला मदत करते बघा.
पिल्लू पण करते. Hi, good morning.
करते सगळ्यांना. गिरू, अगं गिरू, तू कपडे वाळत टाकते का? ते बा ह्या गिरूचं काय चाललं.
मला हे बघा, हे बघ, कपडे डबल धुवायचे तू बाई सांगते ती. गिरू नको ना गिरू.
अगं तिला वाटतं मम्मीला खूप काम आहे. गिरू कोणाचं आहे ते?
काम आहे नाही, मम्मीला खूप कमी काम आहे. चला आपण काम वाढू ना गिरू.
गिरूला आहे ना आजी जे करते ते करायचं असतं, मम्मी जे करते ते करायचं असतं. गिरू कुणाचं आहे ते? गिरू, गिरू, गिरू कुणाचं आहे ते?
कोणाची पॅन्ट आहे बाळा?
कुणाची आहे ती? कुणाची आहे?
ही कोणाची पॅन्ट आहे?
अगं तर चला, आता आहे ना रोहिणी कपडे वाळत टाकते. मी शेजारी ना कळंबे मामांना भेटायला चालली आहे, तर तुम्हाला पण घेऊन जाते मी. रोहिणी, जाऊ का मी?
हो हो, बाय बाय.
Bye bye. हां गिरू, बाय बाय.
गिरू बाय.
गिरू पण बाय बाय करते. ती कपडे वाळायचे आणि टाकायचे ना आता ते. चला तर आहे ना, हे आंबे आणलेले कालच आणले बाजारमधून. ते हे आंबे घेऊन आहे ना मी शेजारी कळंबे काकांना भेटायला चालली आहे. त्यांचं ऑपरेशन झालं, माझी देवपूजा वगैरे झाली आहे. आता मी पहिले त्यांना भेटून येते. तर गिरिजा, मी चाललो आहे शेजारी कळंबे मामांना भेटायला. चला तुम्ही जायचं गुरु? चला. तर मी कळंबे मामांच्या घरी आली आहे आणि हे बघा, प्राची आमच्या स्वागतासाठीच उभी. जशी काही प्राचीचा डान्स तुम्ही बघितला. अरे हा, यांचा एक धबधबा इथं हा ना, हा, यांचा धबधबा आहे. यांच्या घराजवळ छान धबधबा आहे मस्तपैकी. आणि बघ गिरूचा धबधबा बघायचा. हे त्यांचं छान मस्त वॉटरफॉल आहे बघा. गिरू, गिरू, कुठे गे पाणी? पाणी कुठे गेलो? दे पाण्यात उडी मार, पाण्यात उडी मार. <laughs> गिरू घाबरली. आणि इथे बघा, प्राची आणि कळंबे मामी आहे. आता आम्ही यांच्या घरी आलो आहे कळंबे मामांना भेटायला. आणि इथे बघा चित्र आत्या, या चित्र आत्या आहे. काय म्हणते चित्र आत्या, काय चाललं?
एकदम मजेत.
फोन चालू आहे सकाळी सकाळी. आता कळंबे मामांच्या घरी आलोय आम्ही आणि त्यांना वरती ठेवलेलं आहे ना, वरती ठेवलेलं मामी त्यांना. तर आता आम्ही त्यांना भेटायला वरती जातो. हे बघा, त्यांनी खूप छान डेकोरेशन केलं आहे मस्त घरामध्ये. तुम्हाला हळदी कुंकू काढायचं त्यांचं घर दाखवलं होतं. तर आता मी त्यांना भेटायला वरती चालली आहे. वरती त्यांचा बेडरूम. तर चला माझ्यासोबत. तर मी ते कळंबे मामांना भेटायला आली. तर हे बघा, प्राचीने माझ्यासाठी नाश्ता आणला. काय नाश्ता आणला पिल्लू? अरे वा, भडंग चिवडा आणलाय तिने माझ्यासाठी. मामी कशाला नाश्ता करत बसल्या? काही केलाच पाहिजे का?
आपल्याला भेटायला येतं ना, त्यामुळे केलंच पाहिजे.
तुम्ही केला का?
आदरातिथ्य.
तर तुम्ही केला म्हणलं काय विषयच नाही. ह्या चित्र आत्ताना खूप काही काय बनवता येतं बरं का. आता मागे पण त्यांनी चिवडा दिला होता, खूप भारी. तुम्ही नाही का एकदा चिवडा दिला होता? खूप आवडला होता आमच्या घरामध्ये.
अच्छा.
तर चला, आता मी पहिले ना चिवडा खाऊन घेते आणि मग वरती पेशंटला भेटायला जाते. नाश्ता करून झाला आणि आता आम्ही वरती चाललोय पेशंटला भेटायला. जाऊ द्या हो, आता घर म्हटलं पसारा असणारच ना. आता एवढे नातवंड वगैरे आलेले, एवढे पाहुणे आलेले.
आटोपला का मग या व्हिडिओ काढायला आमचा खूप पसारा आहे.
जाऊ दे, असू दे, व्हिडिओ काढायला नाही आले मी, पेशंटला भेटायला आली, तसंच व्हिडिओ काढतीये तेवढंच. अरे बापरे, चल चल चल. हा, आता हे बा, इथे मी कळंबे मामांना जो भेटायला आली आहे. हे बघा, मस्त रूम आहे त्यांचा, बेडरूम खूप छान आहे, मस्त सण.
मम्मी बघ इथून, मम्मी दिसते, चल.
इकडे गिरू, चल ना गिरू. आणि गिरू घाबरली आहे. गिरू, चल वरती चल ना, ये ना इकडे ये.
दीदी, तिला बोलव गं दीदी.
तिथे कळंबे मामांचं ऑपरेशन झालंय मणक्याचं. मामा, त्रास व्हायचा का हो तुम्हाला?
उठायला बसायला त्रास व्हायचा का?
नाही, काय जास्त उठतो नंतर बस.
नाही, म्हणजे ऑपरेशनच्या आधी नेमकं काय व्हायचं?
हे इथं दुखायचं कंबर.
माकड हाडाजवळ.
हा.
हा ना.
लय दवाखाने झाले.
मग आता का आता फरक वाटतो का तुम्हाला?
आता फरक पडतो, आता उद्या टाके काढायचे.
हां, लगेचच्या लगेच थोडं पडणार आहे. आता कोणवारी झालं ऑपरेशन?
नाशिक.
कोणवारी झालं?
मागच्या मंगळवारी.
मंगळवारी ना. गिरू, ते बघा इथं मस्त मामीचा छान फोटो लावलेला आहे. वातावरण खूप काळं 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 आहे, ढग असं कच्च भरून आले. आता असा खूप जोराचा पाऊस येणार आहे असं वातावरण झालंय. बघा पिल्लू, तर खूपच जोरात पाऊस येईल बाई.
अगं अगं, पडशील पडशील पडशील.
जोराचा पाऊस येईल असं वातावरण झालंय. आलोय आता आम्ही कळंबे मामींच्या घरून. आता जेवण करतो आणि पुढचं शूट तुम्हाला दाखवतो. तर इथं मस्त रोहिणीनी आणि पिल्लूनी मस्त जेवणाची तयारी करून ठेवली सगळी पैकी मस्तपैकी छान मस्त लाल मिरच्याची बटाट्याची भाजी केली आहे, म्हणजे मीच केली होती सकाळी. रोहिणीनी पण बाकीचं सगळं काम आवरलं. गवारची भाजी केली आहे, जिलाबी आहे, पोळ्या आहे. आता छानपैकी मस्त जेवण करतो. या तुम्ही पण जेवायला आमच्यासोबत.
गिरू.
पाऊस सकाळपासून एकदम जोरात चालू होता. वरती कपडे धुवून वाळत टाकले होते, पण पाऊस येतो म्हणून सगळे कपडे हे बघा आणले आणि खाली वाळत टाकले इथं. तर आता पाऊस हे बघा बऱ्यापैकी उघडला आहे असं वाटतं. पाऊस पण किती नखरे करतो. चला, काम आवरली माझ्या घरातली सगळी. वरती कपडे वाळत टाकले होते, ते खाली आणून परत वाळत टाकले आणि आता थोडी निवांत झाली. तर तुम्हाला मी सांगते कालच्या दिवशी काय छान घटना घडली होती ती. आज आहे 28 मे 2025 आणि 28 मे 2021 या दिवशी काय झालं होतं, तर आमचं पिल्लू म्हणजे माझी मुलगी श्रुती, तर ती ॲक्सेंचर कंपनीमध्ये आजच्याच दिवशी जॉईन झाली होती. म्हणून आजचा दिवस आमच्यासाठी खूप खास आहे. आणि म्हणजे ती 20ला पासआउट झाली, जून 20ला पासआउट झाली आणि ती अमृतवाहिनी कॉलेजमध्ये होती. तर कॉलेज थ्रू तिचं टेक डेव्हलपर सुरत या कंपनीत तिचं सिलेक्शन पण झालं होतं. पण कॉलेजची अशी अट होती का एकदा एका कंपनीत सिलेक्शन झाल्यानंतर दुसऱ्या कंपनीसाठी तो मुलगा म्हणजे कॉलेज थ्रू तरी अप्लाय नाही करू शकत. आणि मग सुरतला तिचं सिलेक्शन झालं, पण मग तिला सुरत नव्हतं पाहिजे, तिला पुणे हे लोकेशन पाहिजे होतं. आणि मग ऑफ कॅम्पस पण होते भरपूर, पण मग बऱ्याच जणांना म्हणजे मी सतत म्हणजे चौकशीतच राहायचे. तर माझे बरेच मित्रपरिवार आहे बा असं म्हणजे चांगल्या प्रोफेशनमध्ये, तर बऱ्याच जणांनी मला असा सल्ला दिला की श्रुतीचं सीडॅक करा. तर मग मी श्रुतीचं लगेच जूनमध्ये ती पासआउट झाली आणि जुलैमध्ये मी तिचं लगेच आहे ना, नाही जुलैमध्ये पासआउट झाली आणि ऑगस्टमध्ये मी तिचं सीडॅकला ॲडमिशन घेतलं नाशिकला.
म्हणजे ऑनलाईन चालू होतं त्यावेळेस, कोरोनाचा काळ होता ना, तर ऑनलाईन चालू होतं. मग तिचं ऑनलाईन सिडॅक 6 महिन्यांचं झालं आणि सिडॅक पूर्ण व्हायच्या आतच मार्चमध्ये तिला ह्या कंपनीचं म्हणजे ऑफ कॅम्पस तिचं हे झालं सर्व. तिने म्हणजे काय म्हणतात त्याला आता, भरती वगैरे तर नाही म्हणता यायचं, पण तिथे जागा होत्या त्या कंपनीत, तिला समजलं. तर तिच्या एका मैत्रिणीने तिला ती लिंक शेअर केली आणि मग ती सगळं सगळं सॉल्व करत गेली. ते one one by one, one by step, अशा 5 ते 6 स्टेप झाल्या आणि जवळजवळ 4 स्टेप पूर्ण होईपर्यंत श्रुतीने आम्हाला काहीच कल्पना दिली नाही की माझं ह्या ह्या कंपनीत चालू आहे. आणि मग 4 स्टेप पूर्ण झाल्या आणि मग तिला खात्री पटली की आता माझं इथं 100% सिलेक्शन होईल. तेव्हा तिने फक्त मला सांगितलं का मम्मी, माझं ह्या कंपनीत काम होऊ राहिलं, खूप छान कंपनी, MNC म्हणजे मल्टीनॅशनल म्हणतात त्याला, मल्टीनॅशनल अशी ही कंपनी आहे, तर तिथं माझं सिलेक्शन होऊ राहिलं. तर मग 28 मार्च रोजी तिने ॲप्लिकेशन केलं होतं आणि सगळी प्रोसिजर व्हायला जवळजवळ 2 महिने लागले. तर नंतर 4 स्टेप पूर्ण झाल्यानंतर पण फक्त शेवटी ऑफर लेटर यायचं बाकी होतं. तर मग ऑफर लेटर यायला बरेच दिवस लागले. मग श्रुती जरा टेन्शनमध्ये, काय करायचं काय करायचं. मग तिला तेजसनी सल्ला दिला की क्युरी राईज कर, त्यांचं असेल काहीतरी. मग ते क्युरी राईज श्रुतीने केलं आणि त्याच्यानंतर लगेच 2-3 दिवसात श्रुतीला ऑफर लेटर आलं आणि 28 मे 2021ला ती ॲक्सेंचर कंपनीत जॉईन झाली. आणि 28 आणि 29 दोनच दिवसाचा तिचा जॉब म्हणजे सुरुवातीला काही नाही, फक्त लॉग इन करायचं आणि सुरुवातीला काही काम नव्हतं तिला. कॉम्प्युटरसमोर ती लॅपटॉपसमोर बसून राहायची आणि 2च दिवसात तिचं लगेच पहिलंच पेमेंट लगेच 31 तारखेला लगेच तिच्या अकाउंटला जमा झालं. 3000 रुपये पेमेंट तिचं 2 दिवसाचं जमा झालं आणि आम्हाला खूप खूप आनंद झाला. कारण मी जेव्हा बँकेत जॉईन झाली ना तेव्हा मला 30 रुपये रोज होता, म्हणजे मला महिनाभर म्हणजे 4 रविवारचे पैसे कट होऊन जायचे, म्हणजे माझं महिन्याचं पेमेंट यायचं 750 रुपये. त्याच्यानंतर जेव्हा मी परमनंट झाली ना तेव्हा मला 2500 रुपये महिना होता. आणि माझे श्रुतीचे पप्पा पण जेव्हा MSला सर्व्हिसला लागले तेव्हा त्यांना पहिलं पेमेंट पण आलं फक्त 2500 रुपये आणि श्रुतीचं 2च दिवसांचं पेमेंट 3000 रुपये आलं. तेव्हा मला खूप खूप आनंद झाला. आणि त्यानंतरचं सर्व तुम्हाला माहितीच आहे, श्रुतीची प्रगतीच होत गेली. तर मग तो आजचा दिवस आहे की आजच्या दिवशी श्रुती जॉईन झाली, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की आजचा दिवस आमच्यासाठी खूप खास आहे. तर असा हा आजचा दिवस होता, तो तुमच्यासोबत मला शेअर करावा असा वाटला, तो मी तुमच्यासोबत शेअर केला. तर अशा ह्या गोड आठवणीचा आजचा दिवस होता. श्रुतीला सुरुवातीला 4.5 लाखाचंच पॅकेज मिळालं होतं, म्हणजे तिला पूर्ण महिन्याचा, म्हणजे तिची 22 दिवसच ड्युटी असते, सॅटर्डे संडे तिला ऑफ असतो. तर 28,600 रुपये पगार त्यावेळेस तिला मिळायचा. पण आम्हाला जेवढा पगार मिळायचा त्या मानाने हा खूप मोठा पगार होता आणि चांगली कंपनी होती, त्यामुळे हा खूप गोड आठवणींचा दिवस आमच्यासाठी होता. तर असा हा दिवस मी तुमच्यासोबत शेअर केला. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.